नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्या समोर उभा आहे एका अशा तरुणाची गोष्ट घेऊन जी यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलेली असली तरी तिच्या पायथ्याला आहेत संघर्ष, अश्रू, त्याग आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची तळमळ. ही गोष्ट आहे sagar gaikwad यांची. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातल्या वडाचीवाडी गावचा एक साधा पण जिद्दी तरुण. लहानपणापासूनच घरची परिस्थिती बेताची, पण डोळ्यात मोठी स्वप्न. शिक्षणानं इंजिनियर व्हायचं ठरवलेलं, पण नियतीनं वेगळीच वाट दाखवली. पैशासारख्या छोट्या वाटणाऱ्या समस्येमुळे त्याला इंजिनिअरिंगचं शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. त्या क्षणी फक्त शिक्षणच नाही, तर त्याचं एक स्वप्न देखील हरवलं. डोळ्यात पाणी होतं, पण मनात अजूनही आशेचा एक कोपरा जागा होता. त्या दुःखावर फुंकर मारत त्यानं एक वचन दिलं स्वतःला, शिकणं थांबलं पण शिकवणं नाही, स्वप्न हरवलं पण उभारायची जिद्द नाही. आणि तिथून सुरू झाली मेट्रो इन्क्युबेटर्स या कंपनीची वाटचाल, जिथं तयार होतात 50 अंडी ते 15,000 अंडी क्षमतेचे इन्क्युबेटर. ही फक्त यंत्र नाहीत, तर त्या प्रत्येक गरजू तरुणाचं भविष्य आहेत, ज्यानं कधी काळी शिकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण ते अपूर्ण राहिलं. सागरनं ठरवलं, मी माझं गाव सोडणार नाही. माझं घर, माझी माती, माझ्या आई वडिलांचे स्वप्न हेच माझं बळ आहे. आज जेव्हा गावातला एखादा तरुण सागरला म्हणतो, दादा माझं आयुष्य तुमच्यामुळे बदललं, तेव्हा त्या एका वाक्यात सागरच्या सगळ्या वेदनांना अर्थ मिळतो आणि डोळ्यातून वाहतो तो अश्रू, हार मानलेल्या स्वप्नांचा नव्हे, तर पुन्हा उभं राहिलेल्या इच्छाशक्तीचा. मित्रांनो, परिस्थितीवर मात करणं सोपं नसतं, पण अशक्यही नाही. जर तुमचंही स्वप्न कुठे रस्त्यात अडकलं असेल तर ते पुन्हा जिवंत करा, गावातच, आपल्या लोकातच, आपल्या मातीतच. आणि हो, नवीन असाल तर उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.